दुर्गापूरच्या गळ्याला नख लागलं होतं. गाव या अर्थानं त्याचा गेल्या एक दोन रात्रीतच मृत्यू झाला होता. आता दिसत होती ती मेलेला प्राणी मेल्यावरही हातपाय झाडतो त्या प्रकारची एक केवळ प्रतिक्षिप्त क्रिया होती. दुर्गापूर मेलं होतं. रामदास परत आला तेव्हाही घरात फक्त जयदेव आणि एकनाथच होते. बाकीच्यांची चौकशी करण्याचं प्रयोजनच नव्हतं. ते फडताळात, तळघरात, विहिरीच्या कपारीत, पळदात, जुन्या पेट्यात असे अंधाऱ्या जागातून लपले असतील. ती काही झोप नाही, सुषुप्ती नाही, बेशुद्धी नाही, नुसती कलेवर, चेतनाहीन. त्यांच्यात फक्त सूर्यास्तानंतर चेतना येईल ती भूक रक्ताची, अघोरी, न संपणारी भूक. जयदेव तसाच झोपलेला होता. एकनाथ तसाच पहाऱ्यावर होता. आता तू गेलास तरी चालेल एकनाथ, रामदास म्हणाला. तुम्ही तुम्ही डॉक्टर जैन, रामदास जैन हो ना? हो, पण तुला कसं माहीत? ती ती मीरा, ती तुमच्याही नावाचा उल्लेख करत होती. डॉक्टर, मी येऊ का तुमच्याबरोबर त्या हवेलीत? अर्थात तू लहान म्हणून मी तुझा अपमान करत नाही, पण एकनाथ, तिथं खरंच धोका आहे. तुला जास्त सांगायला नकोच. का विनाकारण धोक्यात घालतोस तुझा जीव? त्यानं त्यानं माझे मित्र नेले, मलाही तो नेणार होता. आणि घरी आईवडिलांना काय सांगणार आहेस? आता त्याला काही अर्थ आहे का? ते दोघं चांगले आहेत, माझ्यावर फार प्रेम करतात, पण यातलं त्यांना काय कळणार? त्यांचा विश्वास कसा बसणार? ऑल राईट, तू येण्याचा हक्क कमावलायस. एकनाथ, तू असं कर, इथंच थांब, मी जेवणाची काही व्यवस्था होते का पाहतो. बाराच्या सुमारास जयदेव जागा झाला. तोपर्यंत रामदासनं जेवणाची व्यवस्था केली होती. मुख्य म्हणजे सखूच्या स्वयंपाकघरात त्याला लसणीच्या कांद्यांचा जोडगा मिळाला होता. अर्थात त्यात नवल असं काही नव्हतं. त्यानं लसणीच्या पाकळ्यांच्या चार पाच माळा तयार केल्या होत्या. त्यांचं जेवण म्हणजे नुसता फार्स होता. वाड्यात त्या तिघांखेरीज कोणीही नव्हतं, निदान वर नव्हतं. चांदी कोपऱ्यात शोध घ्यायची त्यांची तयारी नव्हती. ते तिघं जयदेवच्या खोलीत जमले होते. जय, हवेलीत जाण्याआधी आपण तुझ्या केरकर गुरुजींकडे जाऊ. जयदेवला ती सूचना तितकीशी पटली नाही, पण त्यानं विरोधही केला नाही. ते तिघं केरकर गुरुजींच्या घरी पोहोचले तेव्हा एक वाजला होता. गुरुजी जेवण आटोपून नुकतेच अंगणातल्या खाटल्यावर येऊन बसले होते. जयदेवला पाहताच त्यांनी मान हलवली. मग रामदास व एकनाथ यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. मागं सरून त्या तिघांना त्यांनी खाटेवर जागा करून दिली. जयदेवनं वेळ दवडला नाही. बसल्या बसल्या त्यानं सुरुवात केली. गुरुजी, दोन तीन दिवसांपूर्वी मी आपल्याला भेटलो होतो तेव्हा आपलं नाईक पतीपत्नी आणि नाईकांची हवेली या संबंधात बोलणं झालं होतं, आठवतं?
अर्थात आठवतं, तो काही विसरण्यासारखा विषय नाही. गेल्या दोन दिवसात खूप काही घडलंय आणि सर्व एकूण एक वाईट आहे. नायकांच्या हवेलीबद्दल माझ्या मनात जो संशय होता तोच खरा ठरलाय. हवेलीत आता दंडी नावाच्या एकानं ठाण मांडलंय. रघु, जाधव, किसाबाई, नंतर मीरा या सर्वांची हकीकत जयदेवनं सांगितले. आम्ही तुमच्याकडे तुम्हाला अशी विनंती करायला आलो आहोत की आम्ही आता नायकांच्या हवेलीकडे चाललो आहोत. तिथं जे काही असेल त्याचा नाश करायला तुम्हीही आमच्याबरोबर चला. काय? गुरुजी म्हणाले, पण त्यांना फारसं आश्चर्य वाटलेलं दिसलं नाही. हो, आम्हाला धर्माचंही संरक्षण हवं. कदाचित प्राचीन ऋषीमुनींसारखी तुमच्यात मंत्रशक्ती नसेल, पण तरीही तीन चार हजार वर्षांचा आपला जो प्राचीन धर्म आहे त्याचे तुम्हीच एकमेव प्रतिनिधी आहात. माझा संघर्ष विकारांचा, भावनांचा आहे. डॉक्टर रामदास जैन हा अधिभौतिक वैद्यकीय ज्ञानाचा प्रतिनिधी आहे, पण या त्रिकोणाची आध्यात्मिक सांस्कृतिक पवित्रतेची तिसरी बाजू पूर्ण व्हायला हवी, म्हणून तुम्ही यावत अशी आमची तुम्हाला विनंती आहे. भूतखेत, राक्षस, निशाचर हे आपल्या धर्मात देवाचे वैरी नाहीत, रामदास म्हणाला. सृष्टीचक्राच्या आर्यांपैकीच तेही आर्य आहेत. निसर्गाचा जो कोणी नियंता आहे त्याच्या नियमांनुसार, त्याच्या योजनेनुसार ते कार्य करत असतात. पण प्रत्येक शतकात किंवा सहस्त्रकात काहीतरी अमानवी, अनैसर्गिक, विकृत, शापित, भ्रष्ट असं काहीतरी निर्माण होतं. त्याच्या नाशासाठी धर्माला आपली सर्व शक्ती एकवटावी लागते. माझ्याकडून तुमची खरोखरीची काय अपेक्षा आहे? आमची शारीरिक व वैज्ञानिक शक्ती अपुरी पडण्याची शक्यता आहे. तुमची आध्यात्मिक शक्तीच आमचं संरक्षण करू शकेल. अर्थात तुम्हाला कल्पना नाही तुम्ही मला काय करायला सांगत आहात याची. रोजचे कुळाचार, आन्निक हे परंपरागत संकेत आहेत. जेव्हा मी आता तुमच्याबरोबर येईन तेव्हा प्रत्यक्ष धर्माधिष्ठित देवतेचा प्रतिनिधी म्हणून येईन. मी आजवर अनेक धर्मकार्य चालवली. मी काही मोठा आदर्श पुरोहित नाही. मूळ आदेशांचं काटेकोर पालन माझ्याकडून झालेलं नाही. पण आजकालचा जमानाच सर्व काही चालवून घेण्याचा आहे. पण आता मी ही भूमिका घेतली की मला जाणीव होते की माझ्या मागं एक अनादी रहस्यमय जीवाचा थरकाप करणारी अशी महान शक्ती उभी आहे. त्या शक्तीचं वहन होण्याची माझी पात्रता आहे का? धर्म ही एक शक्ती आहे, ही एक चेतना आहे. केवळ लहरी खातर त्यांना हात लावणं महापाप ठरेल. आणि मग गुरुजी खड्या आवाजात म्हणाले, पण धर्म हा अधर्माचा, विकृतीचा, अनैसर्गिकांचा नाश करण्यासाठीच उदयास आला आहे आणि मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे. त्यांचा आवाज खाली आला.
आयुष्याची पंच्याहत्तर वर्ष कदाचित मी अशाच एखाद्या आव्हानाची वाट पाहत असेन. पंचवीस तीस वर्षांपूर्वी नाईक पती पत्नी माझ्याकडे आले होते. मी त्यांना दोन मंत्र सांगून परत पाठवलं. कदाचित मीच त्यावेळी त्यांच्याबरोबर जायला हवं होतं का? त्या एका प्रमादाच्या परिशीलनासाठी तर मला ही संधी परत मिळत नसेल ना? काहीही असो, मी येतो. पाच मिनिटं थांबा. गुरुजी आत गेले. दोन तीन मिनिटातच ते बाहेर आले तेव्हा त्यांनी आपल्या खांद्यावर पांढरं उपरणं टाकलं होतं आणि हातात कमंडलू घेतला होता. ते सर्व निघाले तेव्हा गुरुजींनी दाराला साधी कडी सुद्धा घातली नाही. वाटेत ते एका ठिकाणी थांबले. केरकर गुरुजींची त्या घरात ओळख होती. गुरुजी सरळ मागच्या बागेत गेले आणि पाच सात मिनिटांनी बाहेर आले तेव्हा त्यांच्या उपरण्यात पाच सहा जातींची अनेक पांढरी फुलं होती. वाटेत आणखी एकदा त्यांना थांबावं लागलं, लोहाराच्या दुकानाशी. रामदास आत गेला. तो बाहेर आला तेव्हा त्याच्या हातात एक चांगला जड हातोडा होता. जयदेवला एकदम गळा आवळल्यासारखं झालं. हा हातोडा वापरून मीराच्या वक्षातून तिच्या छातीत लाकडी सूळ आरपार खुपसायचा. केवळ त्या कल्पनेनंही त्याच्या पोटात गलबलायला लागलं होतं. लसूण आणलीत? गुरुजींनी विचारलं. रामदासनं हातातली पिशवी दाखवली. मी प्रत्यक्ष कधी पाहिलेलं नाही, गुरुजी पुढे म्हणाले, पण त्याचा उपयोग होत असेल आणि असला तर कसा? ॲलर्जीचा काहीतरी संबंध असावा, पण तुम्ही विचारता? रामदास म्हणाला. का विचारू नये? समजा या योनीचं अस्तित्व मी मान्य केलं, पण त्याचा अर्थ असा नाही की मी त्यांना नैसर्गिक नियम लागूच नाहीत असं समजतो. अशा दंतकथा कितीतरी आहेत. कोणी म्हणतं त्यांची प्रतिबिंब आरशात दिसत नाहीत तेव्हा त्यांना आरसा सहन होत नाही. कोणी म्हणतं त्यांना आकार बदलता येतात, ते कधी लांडग्यांसारखे तर कधी प्रचंड वटवाघळासारखे दिसतात. कोणी म्हणतं त्यांना धुरासारखे अगदी लहानशा फटीतूनही जाता येतं. असेलही. आपल्याला हे माहिती आहे की त्यांना वेदना होतात, त्यांना दृष्टी आहे, ते ऐकू शकतात, बोलू शकतात, पण त्यांची वेदना मानवी नाही, त्यांना मानवी भावना नाहीत, प्रेम नाही. बरोबर आहे, त्यांना प्रेम नाही, दया, माया, सहानुभूती, करुणा, पश्चात्ताप, कृतज्ञता यांच्यातली एकही भावना नाही, कारण ते मानव नाहीत. ते चौघं हवेलीच्या कंपाऊंडमध्ये शिरले तेव्हा दुपारचे अडीच वाजले होते. सर्वत्र शांतता होती. दोन तीन झाडं होती, पण त्यांच्यात पक्ष्यांची किलबिल नव्हती. खाली गवत होतं, पण त्यात कीटकांची किरकिर नव्हती. एक भयगर्भ शांतता. बाहेरच्या मोठ्या दाराला एक भक्कम पितळी कुलूप लावलेलं होतं.
मागच्या एखाद्या खिडकीतून? रामदास साशंक आवाजात म्हणाला. त्याची आवश्यकता नाही, गुरुजी पुढे होत म्हणाले. त्यांनी तीर्थ हातात घेतलं आणि अशा अर्थाचा एक मंत्र म्हटला. सृष्टी नियंता आणि परमेश्वर यांच्या अधिकारानं मी आज्ञा करतो की या वास्तूतील पापी अमंगल अस्तित्वांनो या क्षणी चालते व्हा. आणि त्यांनी हातातील तीर्थ दारावर शिंपडलं आणि हवेतल्या हवेत त्या जलकणांचं परिवर्तन तप्त उद्दीपित धातुरसांच्या कणात झालं. तो एखाद्या प्रकाश बिंदूच्या फवाऱ्यासारखा फवारा त्या दारावर आपटला. वीज पडल्यावर सुटतो तसा ओझोनचा वास सुटला. दाराची लाकडं करकरली. दारावरचा रंगीत काचांचा अर्धगोल फॅन लाईट एकाएकी तडकला, बाहेर भिरकावला गेला. दोन्ही बाजूंच्या खिडक्यांवरची रिफाडं कचाकच उखडली. रिफाडं त्या मागोमाग तावदानांच्या काचा खळखळत अंगणात पडल्या. दाराच्या कोयंडाला लावलेलं पितळी कुलूप खाली पायरीवर पडलं होतं. ते वितळून त्याचा वेड्या वाकड्या आकाराचा गोळा झाला होता. एकनाथनं एक हात त्याच्याजवळ नेला, पण दुरूनच त्याला उष्णतेची झळ लागली. त्यानं हात मागे घेतला. गुरुजी स्वतः आपल्या शब्दांच्या परिणामानं चकित झालेले दिसले. जयदेवनं दाराला स्पर्श करताच दार सहज आत उघडलं. चौघजण आत आले. जयदेव दोन पावलांवरच थांबला होता. प्रश्नार्थक चेहऱ्यानं तो आसपास पाहत होता. तोच तो जिना समोर होता, वर जात होता. तेच ते चौकोनी टेबल जिन्याच्या पायथ्याशी होतं. तोच तो अर्धवट प्रकाश, तीच ती नीरव शांतता. पण तरीही येथे काहीतरी वेगळं होतं, काहीतरी फरक होता. आधी वर जाऊन त्या मुजामेची हालत पाहू, रामदास म्हणाला. जयदेव शेवटून चढत होता, पण तरीही तो जिना चढायला लागताच कितीतरी वर्षांपूर्वीची ती आठवण वर आली. शरीरावरचे केस शहारले होते. श्वास जोरानं यायला लागला होता. आता इतक्या वर्षांनंतर तो पुन्हा त्या खोलीला भेट देणार होता. ती मागची वेळही अशीच दुपारची होती. रामदासनं दार आत ढकलताच जयदेवची नजर वर तुळईकडे गेली आणि तो तार स्वरात चिरक्या आवाजात किंचाळला. पण तुळईला बापूसाहेब नाईक किंवा त्यांचं भूत लोंबकाळत नव्हतं. तुळईला मुजामे लोंबकाळत होता. साधा नाही, उलटा. दोन्ही पाय एकत्र बांधून त्या पायांनी त्याला टांगला होता. त्याचा गळा फाडलेला होता. डोळे काचेचे निर्जीव होते. ती मंद नजर त्यांच्यावर, त्यांच्यातून आरपार त्यांच्या मागं जात होती. त्याच्या शरीरात रक्ताचा टिपूस नव्हता. तो लुचून कोरडा केला होता.
बाप रे, बाप रे, गुरुजी स्वतःशी म्हणत होते. ते सर्वजण, गुरुजी आणि रामदास पुढे आणि एकनाथ आणि जयदेव मागे असे सावकाश मुजामेजवळ गेले. मुजामे आडदांड शरीराचा होता. त्याला उलट टांगायला काय जबरदस्त शक्ती लागली असेल. जयदेव मनाशी विचार करत होता, अमानवी शक्ती. रामदासनं मनगटाच्या बाजूनं मुजामेच्या कपाळाला स्पर्श केला. त्याचा एक हात आपल्या हातात घेतला. अठरावीस तास तरी होऊन गेले त्याच्या मृत्यूला, तो म्हणाला. पण किती भयानक मृत्यू. कोणी केला असेल, का? दंडी, एकनाथ निर्विकार चेहऱ्यानं मुजामेकडे पाहत म्हणाला. क्षणभर रामदासला एकनाथची जास्त भीती वाटली. तो आता लहान मुलगा राहिला नव्हता. अर्थात, जयदेव म्हणाला, एकनाथला त्यानं हातातून निसटून जाऊ दिलं हाच त्याचा अपराध आणि म्हणून ही शिक्षा. इतरांसारखं त्याला मृत्यूनंतर लुचाईचा अर्धा आयुष्यही नाही. चला तळघराकडे, एकनाथ वळत म्हणाला. ते जिन्यावरून रांगेनं उतरले. दिवाणखान्यातून आत माझघरात गेले. तिथून आत स्वयंपाकघरात गेले. तळघराची झडप लावलेली होती. गुरुजींनी दोन्ही हातात दोन पालं धरून दरवाजा उघडला. काळं विवर खुलं झालं. आतून कुचक्या नासक्या सडक्या दुर्गंधीचा बपकारा आला आणि पुन्हा एकदा जयदेवला काहीतरी फरक जाणवला. रामदासनं टॉर्च काढला होता. तो शिलगवताच प्रखर प्रकाशाचा झोत खाली पायऱ्यांवर पडला. त्या प्रकाशात ते खाली निघाले. सहा सात पायऱ्या झाल्यावर जिन्याला वळण होतं. सहा पायऱ्यांनंतर खालची फरशी लागली. टॉर्चचा प्रकाश आत फिरला. प्रकाशात मध्येच एकदा एक मोठी लांबट पेटी येऊन गेली आणि मग प्रकाश एका टेबलावर पडला. टेबलावर एक पांढरा लिफाफा होता. रामदास पुढे झाला. डॉक्टर, गुरुजी म्हणाले, सांभाळून काहीतरी फसवेगिरी असेल. नाही, जयदेव म्हणाला. त्याला त्यातला फरक म्हणजे काय ते आता उमगलं होतं. दंडी इथे नाहीच आहे, तो इथून गेलाय, नाहीतर मला ते आधीच जाणवलं असतं. तो लिफाफा आपल्यासाठी आहे, आपण येणार याची त्याला कल्पनाच होती. जयदेव पुढे झाला आणि थरथरत्या हातांनी त्यानं लिफाफा उचलला. कागद जुना उंची होता. एक सेकंदभर त्याच्याकडे पाहून त्यानं त्याचं टोक टरकावलं. आत एकच कागद होता, तसाच जुना उंची. रामदासनं टॉर्चचा प्रकाश कागदावर टाकला. बारीक उभ्या अक्षरातला मजकूर त्या सर्वांनी एकाच वेळी वाचला.
माझ्या प्रिय मित्रांनो, शेवटी तुम्ही येथपर्यंत येऊन पोहोचलात तर फारच छान. मला लोकांचा सहवास नेहमीच प्रिय असतो. सूर्यास्तानंतर तुम्ही आला असतात तर मी मोठ्या आनंदानं तुमचं स्वतः स्वागत केलं असतं, पण तुम्ही दिवसा उजेडीच येणार अशी माझी कल्पना आहे, तेव्हा मी इथे नसणंच बरं. पण तुमच्या स्वागतासाठी एक भेट ठेवली आहे. तुमच्यापैकी एकाला ती अतिशय प्रिय होती. जयदेव, मी तिला तुझ्यासाठी मागे ठेवली आहे. इतप्पर मला तिची जरुरी नाही. जयदेव, बघू तुझा हात कसा काय चालतो तो. बाळ एकनाथ, तुझ्यामुळे मी एका अत्यंत विश्वासू, हुशार, कर्तबगार नोकरास मुकलोय. माझ्या हातूनच त्याचा मृत्यू झाला. माझी भूक मला आवरली नाही. एकनाथ, तुझा बंदोबस्त करताना मला फार फार आनंद होणार आहे, पण त्याआधी तुझे आई वडील आज रात्री किंवा उद्या रात्री एवढ्यातच केव्हा तरी हे नक्की. आणि भटजी बुवा, तुम्हीही आलात का त्यांच्याबरोबर? दुर्गापुरात आल्यापासून माझं तुमच्यावर लक्ष आहे. शेवटी आपण प्रतिस्पर्धीच नाही का? पण हा तुमचा धर्म आणि तुमचा देव हा काही माझा पहिला शत्रू नाही. त्याआधीही खाल्डियात, त्याआधी सुमेरमध्ये, त्याआधी ॲटलांटामध्ये मला जबरदस्त प्रतिस्पर्धी भेटले. त्या सर्वांना पुरून मी उरलोय. तुमच्या रुचा रचणारे घोड्यांवरून प्रवास करत होते आणि चर्माच्या तंबूत राहत होते तेव्हापासूनच मी प्राचीन होतो. पण याचा अर्थ मी तुमच्या धर्माला कमी लेखतो असा मुळीच नाही. पावित्र्याची शक्ती मी सुद्धा जाणून आहे. पण या धर्माचा ध्वज मिरवणारे तुम्ही, तुम्ही भटजी, तुम्ही तथाकथित गुरुजी, तुमचं काय? दिवस तुमचा आहे तर रात्र माझी आहे. प्रकाश तुमचा आहे तर अंधार माझा आहे. तुम्ही शुभ्र पांढरे आहात तर मी पूर्ण काळा आहे. पण भटजी बुवा, मी तुमच्यापेक्षा हजारो पावसाळे जास्त पाहिलेत. कसोटीचा क्षण येतो तेव्हा श्रद्धेचा आणि विश्वासाचा कस लागतो. तुमची ही अग्निपरीक्षा व्हायची आहे, मग पाहूया. आणि ते डॉक्टर जैनही हे पत्र वाचत असतीलच. ठीक आहे, आपल्या सर्वांची पुन्हा गाठ पडणारच आहे. सध्या तुमच्या पुढचं काम संपवा, मग भेट झाली की मी प्रत्येकाचं खास व्यक्तिगत स्वागत करणार आहे. तोपर्यंत <laughs> जयदेवच्या कापणाऱ्या हातातून कागद खाली गळून पडला. प्रत्येकाला त्याचा निरोप वर्मी घावासारखा बसला होता. एकनाथचं तोंड कडवट झालं होतं. हातांच्या मुठी गच्च आवळल्या होत्या. रामदासचा चेहरा ओढला गेला होता. गुरुजींच्या डोळ्यात एक लकाकी होती, पण कपाळावर आठ्या होत्या. चला, रामदास म्हणाला, कारण सर्वजण त्याच्याकडेच पाहत होते. सर्वजण मिळूनच तळघराचा कोपरा वळून पुढे गेले. टेबला पलीकडे ती मोठी आडवी पेटी होती. तिच्या पलीकडे वळण होतं. टॉर्चचा प्रकाश डावी उजवीकडे हालत नव्हता. त्या कोणाचं डावी उजवीकडे काय आहे किंवा काय नाही याकडे अजिबात लक्ष नव्हतं. तीच ती दुर्गंधी सर्वत्र पसरली होती. नाही, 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 जयदेव थबकला. दोन पावलं मागं सरत म्हणाला. टॉर्चच्या प्रकाशात मीरा आली होती. तळघरातल्या एका दगडी चौथऱ्यावरती निश्चल पडली होती. तिचं सर्व शरीर एका झिरझिरीत पांढऱ्या वस्त्राखाली झाकलेलं होतं. तिच्याकडे पाहता पाहता सर्वजण आश्चर्यानं, अविश्वासानं अवाक झाले होते. तशी मीरा सुंदरात गणना होण्यासारखी होती, पण आता तिच्यात विलक्षण बदल झाला होता. विलक्षण आणि भयानक. मृत्यूची तिच्यावर कसलीही खूण नव्हती. गुलाबी टवटवीत गाल, लाल ओठ, नितळ त्वचा, मिटलेल्या डोळ्यांवरून रेशमी पापण्या खाली आल्या होत्या. एक हात कमरेवर होता, दुसरा खाली होता. सौंदर्याची ती ज्योत होती, पण काळवंडलेली. रामदास पुढे झाला आणि त्यानं तिच्या डाव्या छातीवर बोट ठेवलं. इथं जय, इथे काळजावर. नाही, नाही, माझ्याच्यानं ते व्हायचं नाही. गोपाळ, गुरुजी म्हणाले, हे दिसतंय की हे मीराचं नुसतं कवच आहे. मीरा इथे नाही, ती एका भयानक सापळ्यात सापडली आहे. तिला सोडव, तिला वाचव, तिला इजा व्हायची नाही. उलट हा तिच्यावर सर्वात मोठा उपकार होईल. रामदासनं लाकडी सूळ आणि हातोडा पुढे केला. तो काही बोलला नाही. जयदेवनं सूळ हातात घेतला. लोखंडाचा असल्यासारखा तो जड वाटत होता. नको, नको, मला नका सांगू, तो अस्पष्टपणे म्हणाला. बाकीचे तिघही मूकपणे उभे होते. कोणीही काहीही बोललं नाही. जयदेव हातातल्या सुळाकडे, हातोड्याकडे पाहत होता. त्याच्या कपाळाला, सर्व शरीराला घाम फुटला होता. त्यानं सूळ कसा तरी उचलला, मीराच्या छातीवर टेकवला. ब्लाऊजची शिवण तिथंच संपत होती. सुळाच्या अणकुचीदार टोकानं मीराच्या त्वचेवर लहानसा खळगा पडला. त्याचे ओठ थरथरायला लागले. रामदास, रामदास, अरे ही जिवंत कशावरून नाही?
रामदास काही बोलला नाही. त्यानं बॅगमधून रक्तदाबाचं उपकरण काढलं. मीराच्या हाताभोवती ती पट्टी आवळली, रबरी फुगा दाबला. काट्यावरचे आकडे शून्य शून्य दाखवत होते. त्यानं तिच्या छातीवर स्टेथोस्कोप टेकवला आणि प्रत्येकाच्या कानाला लावला. छातीत आवाज नव्हता. भयानक भीषण स्तब्धता होती. जय, हे फसवय. शरीराची यंत्रणा बंद पडली आहे. मीरा गेली आहे, पण तिचं शरीर कुकर्मासाठी वापरलं जाईल. त्याच्या खांद्यावर हात ठेवत रामदास म्हणाला, आटप, जितका उशीर करशील तितकं ते अधिक कठीण होत जाईल. तुझं काम झालं की तू वर जा, बाकीचं आम्ही करू. देवा देवा, मला क्षमा कर. जयदेव स्वतःशी पुटपुटला. त्यानं हातोडा वर उचलला आणि सपाट्यानं खाली आणला. घाव जोरानं बसला. हाताला तो हादरा जाणवला. सबंध जन्मभर तो जाणवणार होता. तिचे डोळे खाडदिशी उघडले. भुरे मोठे मोठे डोळे. सुळाच्या अणकुचीदार टोकापासून लाल भडक रक्ताची चिळकांडी उडाली. सर्व तळघरभर त्याचा गरम खारट वास पसरला. ती चौथऱ्यावर तडफड तडफड करत होती. दोन्ही हात हवेत जोराजोरात हलवत होती. गुडघे उचलले गेले होते. पाय चौथऱ्यावर दणादण आपटत होते. जबडा वासला होता. आत अणकुचीदार लांब लांब सुळे होते आणि तोंडातून एकामागून एक किंचाळ्या निघत होत्या. हातोडा वर गेला, खाली आला, पुन्हा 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 पुन्हा.